पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र त्या ठिकाणी राहत असताना ती जी महिला आहे त्या महिलेला दारू प्यायचं व्यसन लागलं होतं. पण मात्र आता दारू प्यायचं व्यसन लागलं, बाहेर फिरायचं व्यसन लागलं, मग मोठमोठ्या लोकांकडं जायचं व्यसन लागलं. मग आता व्यसन लागल्यानंतर जे काही पैसे आहेत ते पैसे नेमके कुठून येणार? कारण की नवरा तर दारू प्यायला पैसे देणार नाही, म्हणून ती महिला काय करायची, परपुरुषासोबत फिरायची, त्यांच्याकडून दारू प्यायची आणि त्यांच्यासोबतच बाहेर कुठं पण जायची. जेव्हा तिला पैसे कमी पडायचे तेव्हा ती लोकांकडून पैसे व्याजानं घ्यायची, लोकांकडून कर्ज घ्यायची आणि तिची मोजमज्जा चांगल्या पद्धतीनं सुरू ठेवायची. आता हा सगळा प्रकार जेव्हा त्या महिलेच्या नवऱ्याच्या लक्षात आला तेव्हा त्यानं बायकोला विरोध केला. तुला हे व्यसन बरोबर नाही, तू जास्तीत जास्त घराबाहेरच असतेस, इकडं फिरतेस तिकडं फिरतेस, मला तुझ्यावर संशय आहे, तू काहीतरी चुकीचं करतेस. असं जेव्हा नवऱ्यानं बायकोला सांगितलं, विचारलं, याच गोष्टीमुळं दोघा जणांमध्ये वाद झाला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील चिंचवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी राहणाऱ्या एका विवाहित महिलेनं तिच्या नवऱ्याचा चोवीस तारखेला गळा आवळून खून केला, त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ती महिला फरार झाली, पसार झाली. आता जो व्यक्ती मृत पावला त्याच्या मृत्यूची बातमी त्याच्या भावाला समजली. त्याचा भाऊ घटनास्थळी पोहोचला, घडलेला प्रकार चिंचवड पोलिसांना सांगितला आणि प्रकार सांगितल्यानंतर थेट पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि त्या फिर्यादीमध्ये त्यानं सांगितलं की त्याची जी वहिनी आहे, त्या मृत व्यक्तीची जी बायको आहे, तिला दारू पिण्याचा नाद लागला होता, तिला व्यसन करायचा नाद लागला होता आणि ती परपुरुषासोबत फिरत होती, लोकांकडून कर्ज घेत होती, तिला नको तसे उद्योग करायचे होते, तिला नको तसा नाद लागला होता आणि तिच्या त्याच गोष्टीला या पुरुषाचा भाऊ म्हणजे तो मृत व्यक्ती, त्या महिलेचा नवरा, तिला विरोध करत होता. असे सगळे कुटाणे करू नको, हे काय बरोबर नाही, असं तिला समजून सांगत होता. म्हणून ती महिला तिच्या नवऱ्याला भांडत होती, त्याच्यासोबत वादविवाद करत होती. पण मात्र चोवीस तारखेला वादविवाद एवढ्या टोकाला गेला की त्या महिलेला वाटलं आता याला ठार केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून तिनं त्याला ठार केलं आणि ती महिला पसार झाली. आता त्या मृत व्यक्तीच्या भावाच्या तक्रारीवरून त्या आरोपी महिलेविरोधात रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही घडलंय ते अशाच पद्धतीनं घडलं आहे का? खरंच त्या महिलेला असे सगळे व्यसन लागले होते का? तो नवरा तिला त्रास देत होता का? नेमके या मारहाणी करण्यामागे किंवा खून करण्यामागे नेमके अजून काय काय कारणं आहेत हे पोलीस तपासामधून समोर येणार आहेत आणि पोलीस त्याची सखोल चौकशी करणार आहेत. पण मात्र सध्या समोर आलेल्या माहितीनुसार असा प्रकार घडलाय असं एकंदरीत आपल्याला समजतं. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.